आज सकाळी सकाळी मला भूक लागली आहे म्हणून म्हटलं चला आज पोहेच बनवूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये घातले आहे 2 चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेतलेले आहे आणि त्याच तेलामध्ये घेतलेलं आहे मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा 2 कापलेल्या मिरच्या घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिरची छान फ्राय झाल्यावर घालूया कांदा. कांदाही छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर घालूया अर्धा चमचा हळद. सर्व व्यवस्थित परतून घेऊया. छान परतल्यानंतर त्यानंतर घालूया भिजवलेले पोहे आणि छान आलटून पलटून व्यवस्थित गॅसच्या मंद आचेवरती 5 मिनिट पोहे परतून घेऊया. हे पहा, पोह्याला छान कलर आलेला आहे. त्यानंतर घालूया अर्धा चमचा मीठ. इथे चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता, पण मी अर्धा चमचा घातलेला आहे. आणि जे तळून घेतले होते शेंगदाणे ते घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया आणि छान पोहे परतून घेऊया. तयार झाले आहे आपली पोहे.